नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 20 सप्टेंबर प्रोमोमध्ये रमेश हातात गुलाल घेऊन म्हणतो, अधिपती आता तुझा जीव घेतल्याशिवाय मी काय तुला सोडत नसतो. बाप्पा जाणार असतात. अधिपतीला खूप वाईट वाटतं, कारण त्याला खूप अपेक्षा असते की आईसाहेब येणार. तो आता नाराज होऊन उभा असतो. तेवढे अक्षरा येते, खांद्यावर हात ठेवून म्हणते, अधिपती काय झालं? तर तो बघितलं ना मास्तरीनबाई, बाप्पा जायची वेळ झाली पण आईसाहेब काय आल्या नाही. तुम्ही म्हणल्या होत्या ना मनापासून मागितलं की गणपती बाप्पा नक्की इच्छा पूर्ण करणार, पण तसं काही झालंच नाही हो, आईसाहेब आल्याच नाही. आता तर माझं डोकंच बंद पडलं. अक्षरा म्हणते, अधिपती निराश नका होऊ. अहो अजून गणपती बाप्पा गेले कुठे? काय सांगावं, अजून पण भुवनेश्वरी मॅडम येऊ शकतात. अधिपती म्हणतो, आता तुम्हाला वाटतं तर तसं ठीक, बरं चला आपण जाऊया का? आता सगळेजणं फॅक्टरीच्या गणपती बाप्पाकडे जातात. यावेळेस अक्षराने साडी नाही तर ड्रेस घातलेला असतो. आरतीसाठी अधिपती पुढे ताट घेऊन जातो, तेवढ्यात दिवा विझतो. दुर्गीचं लक्ष जातं, ती घाबरून मोठ्याने ओरडते, आरतीचा दिवा विझलाय म्हणजे मोठा अपशकून घडणार आहे. हे आत्ते, मला तर लई भीती वाटायली. आजी म्हणते, दुर्गे गप, म्हणे अपशकून घडणार आहे. अगं तो दिवा वाऱ्याने विझलाय. दुर्गी म्हणते, नाही नाही, अपशकूनच आहे. हे काय अधिपती किंवा इतरांना पटत नाही. दुर्गीच्या गोंधळाने सगळे शांत बसतात. अधिपती म्हणतो, ए मावशे, असं काही नसतंय. अगं मोकळ्या जागेत आहे, वारं आलं आणि विझला दिवा, त्यात काय एवढं? दुर्गी म्हणते, नाही अधिपती, तुम्हाला वाटतं ना तेवढं साधं नाही आहे. आजी म्हणते, दुर्गे गप की. आता अक्षरा जाते आणि पुन्हा दिवा पेटवते. अधिपती म्हणतो, चला आरतीला सुरुवात करूया, गणपती बाप्पा मोरया. आता रमेश डाव साधूनच बसलेला असतो. तर तुम्हाला काय वाटतं, चारूच राहायला पाहिजे की भुवनेश्वरी वापस यायला हवी? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.